नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे आज बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर आपण काही खोंडांच्या किमती बघू, खोंडांच्या बैलांच्या मिक्समध्ये, कारण आता कसं आहे, सेपरेट बनवायचं म्हणलं की खूप बाजार फिरायला वेळ लागतो. तर जे काही चांगले खोंड बैल असतील त्यांचे व्हिडिओ बनवू आपण. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कुठला खोंड आहे हा?
अकलूज अकलूज
कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
हे तरंगफळचा.
तरंगफळच्या कोणाचा?
काय त्यांचं नाव काय मला माहित नाही बरं का. आपण आपलं व्यापार आहे ना, आपण विकत आणलेलं आहे.
असं आहे. किती वय आहे खोंडाचं?
दीड वर्षाचं आहे.
दीड वर्षाचं आहे. किती किंमत सांगितली?
म्हणजे एक्कावन्न किंमत सांगतोय.
एकावन्न सांगताय. कशासाठी वापरलाय?
ही शेतीसाठी आताची वैरण, हे वैरणीला ह्याला झोपलेला आहे.
असं. नाव सांगा.
मारुती आप्पा वाघमोडे,
गाव?
अकलूज,
अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तेचाळीस अठरा बत्तीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तेचाळीस अठरा बत्तीस. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. इथं काय लागलंय का हे लंब?
झोपताना लागले, खेळवताना खेळवताना लागले गाडीला झोपताना.
खिल म्हैसूर खिल्लार खोंड बघू शकताय. बहुतेक हा रेसचा खोंड आहे, हा काही शेतीच्या कामाचा वाटत नाही. कुणाचा आहे मालक? कुणाचा आहे खोंड हा? म हा म्हैसूर खिल्लार हा कोणाचा आहे कोसा?
एकाच मालकाचा. एक दोन तीन तीन तिन्ही एकाच मालकाचा.
गाय घेतलेले आहे कर्नाटक व्यापाऱ्याने. गवळारू खिल्लार आहे, म्हणजे जुनी देशी खिल्लार. चेहऱ्याला सुंदर, शिंगाला सुंदर, आटोपशीर, मध्यम बांधा, चपळ चालक. कर्नाटकच्या व्यापाऱ्यांनी घेतली ते गाय. घेरडीकरांचे दावण आहे. प्रत्येक बाजारात आपण ह्यांचे मोबाईल नंबर, फोन नंबर दिलेले. हा, तुमचा आहे का? काय वय आहे याच? संपलाय दाताला. कशाला वापरलाय? कशाला वापरला? शर्यतीला. काय नाव बैलाचं?
माऊली.
माऊली. कोणतं गाव?
पंढरपूर खळवे,
खळवे, तालुका पंढरपूर, माळशिरस येतं.
तालुका माळशिरस मध्ये.
तुमचं नाव सांगा.
अजय कदम.
अजय कदम, गाव खळवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी सव्वीस पंच्याऐंशी बावन्न सव्वीस पंच्याऐंशी बावन्न
सत्तर त्र्याऐंशी किती? सव्वीस पंच्याऐंशी बावन्न. किती किंमत सांगितली?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. जुळ आहे सगळा,
हा, संपला.
रेसला वापरलाय.
हो, रे सर.
घेताना म्हैसूरचं खोंड घेतलं होतं का घरी पैदास केलं?
नाही, घेतलेलाच होता आपण.
म्हैसूरचं खोंड घेतलेलं होतं. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. म्हैसूर खिल्लार खोंड आहे, रेसला पळवलाय. किती वेताल गाब आहे?
तिसरा आहे.
तिसऱ्या येताला.
हा,
वळू भरलाय का इंजेक्शन?
वळू आहे वळू.
कुठला वळू भरलाय?
सांगोलचा.
सांगोलचा कोणाचा?
माळी माळी.
कुठले माळे?
ही सांगोलची माळी आहे.
सांगोलला.
हा, खरेदीच आहे आमच्या.
खर्डीचा.
हा, जमीन जागा त्याच्या त्याची.
खर्डीचा भरलाय म्हणायचं वळू. हा, काजळी खिल्लार का कोसा खिल्लार?
हम्म. अ, गाजरी.
गाजरा होय. दूध देते काय?
हा, गाई चार लिटर दूध देते.
सकाळी दोन, संध्याकाळी वासरू पिऊन.
हा, वासरू.
कासदात घालून देते?
हा, ब- ओके.
घाला बर.
हा हा. ए, अण्णा, का कसं हात घाल.
कासदात घालाय.
ते नवीन माणसाला का नाही हे करते.
नाव सांगा मालकांचं.
हा.
मालकांचं नाव सांगा.
अं, शहाजी परमेश्वर भोसले.
शहाजी परमेश्वर बसले.
हा, खर्डी,
गाव करडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुका पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांग.
नव्याण्णव सत्तर एक्क्याऐंशी बेचाळीस शहाण्णव.
नव्याण्णव सत्तर एक्क्याऐंशी बेचाळीस शहाण्णव. कितीला द्यायची काय?
गाय एकावन्न सांगतोय.
एकावन्न सांगते. का हात घालून देते?
देते की.
घाला की.
ते त्यांची सवय आहे ना.
गाय चांगली वाटते दुधाची, परंतु गायला गाय जरा मारकी आणि बुजार आहे. जातीवंत गाय आहे, बारीक एकदम शिंग नाजूक आहेत. खिल्लार मधनं चपळ चलाक आहे, दुधाची गाय आहे. मम्मा धार काढून देते का गाय? हे मालक आहेत. हा असं होय. किती दूध दिलं?
अडीच तीन अडीच तीन लिटर दूध.
हा दोन टायमाचं, एक टायमाचं. हे मालक आहेत. आता बाकीचे व्यापारी त्यांच्या भोवतीने आहेत, ते आता ह्यांना विकू लागायला लागलेत, कारण मालक काय शांत आहेत. जरा मारकी वाटते ना,
आजूबाजू मारता हे माणसामुळे एकट्याला आम्ही बसते कधी एकटीच गई हे माणसामुळे या घरामुळे
म्हणजे रानातल्या वस्तीला असल्यामुळे अशी करते.
हा ती एकटी असल्यामुळे
गाय बुजार आहे, नाजूक शिंगाचे आहे, प्युअर जातीवंत वाटते. वळू कोणाचा भरला?
गाय नंबर एक
वळू कोणाचा भरला?
सांगूनच होतं, सांगून जायचं माळ्याला.
सांगोलची माळी. सांगोल मध्येच आहेत का?
तिथे तिथे जमीन घेतली तिने दोन ओळ आहेत
काजळी खिल्लार कुठं? खर्डीला
आणि कोसा लावला कोसा.
कोसा खिल्लार भरलाय होय.
हे बाई भारी काय ते.
हा, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. घेरडीकरांची गाडी खोंड खाली करून सगळे खोंड विकून गेले गेलेले आहेत. हे वेगवेगळ्या लोकांनी घेऊन घेतलेले खोंड आता हे आपापल्या परीने फिरवतायत आता व्यापारी वर्ग. घेतला का विकाय आणला?
घेतला घेतला त्यांनी विकाय आणला, आम्ही घेतला.
ह्यांनी विकाय आणलाय.
हो,
केवढ्याला घेतला?
तो घेतला तीस हजाराला.
तीस हजार. काय वय आहे याचं?
काही सहा महिने.
सहा महिने. प्युअर म्हैसूर आहे का आपल्या इकडची पैदास आहे?
तुम्ही व्यापार करता? नाव सांगा तुमचं.
ऋषी सोलाट.
हा,
ऋषी सोलाट,
गाव?
गेवराई तालुका, बीड जिल्हा, वनगाव.
गेवराई तालुका, बीड जिल्हा. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद सव्वीस एकतीस सत्तेचाळीस.
शहाण्णव एकोणनव्वद सव्वीस एकतीस सत्तेचाळीस. कोणत्या कोणत्या बाजारात असताय तुम्ही?
एवढाच बाजार.
सांगोला बाजार. इथं घेता की डायरेक्ट बेंगलोरवरून आणताय?
तमिळनाडूवर.
तमिळनाडूवरून आणताय. किती दिवसाला गाडी येते? आठवड्याला. दर रविवारी इथे येते.
दर रविवारी सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान गाडी.
किती हजारापासून किती हजारापर्यंत खोंड असतात?
शक्यतो पंचवीस ते तीस हजारापासून पुढे मग लाखापर्यंत, दीड लाखापर्यंत येणार.
पंचवीस ते तीस हजारापासून पुढे. प्रत्येक रविवारी इथंच सांगोल्याच्या बाजारात इथं पत्रा शेडच्या बाजूला चिलरीच्या झाडापाशी इथंच भेटणार तुम्ही.
प्रत्येक रविवारी सकाळी याच ठिकाणी.
चालतंय, धन्यवाद. मालकांनी मोबाईल नंबर हे दिलेला आहे. हे गेवराई बीड जिल्ह्यातले आहेत. इथं खोंड आणतात सांगोला बाजारामध्ये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यांच्याशी संपर्क करा. हे इथं पत्रा शेड जे आहे त्याच्या खालच्या साईडला आणि हे मो- चिलरीच्या मोठ्या झाडाच्या खालच्या साईडला इथं यांची खोंड असतात. इथे एक गाय नवीन आलेली आहे विकायला, खाली खोंड आहे, पाहू शकता तुम्ही.
शांत उभं राहणार. शांत बघ बाबा, खिलार काय ही? जर्सी काय काय शांत उभं राहणार. म्हैस आहे जर्सी, हलते ते जर्सी हलते ते.
हात करू नका आता तुम्ही येते ती.
किती वेळ त्याला वेलेले?
दुसऱ्यांदा येईल.
दुसऱ्यांदा वेलेले.
दुसऱ्यांदा दुसऱ्या हा.
दुसऱ्यांदा. कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
मांजरीचे.
मांजरीचं कोणाचं वळू?
दैवंताना.
जयवंत. आडनाव?
जगताप.
जगताप. काजळी खिल्लार ओळ आहे का?
हम्म.
दूध देते का मालक?
मग काय चालू आहे ते?
नाही नाही, वासरापुरतं नाही, धार काढून देते का?
मालकाचा घ्या हिडो. मालकाचा हिडो घ्या की. देते मालकाचा काढा हिडो.
का असं हात घालला बरं?
आरपीएल ती.
बरोबर.
एक, एक.
पाहिजे.
काजळी खिल्लार गाय आहे. नाव सांगा मालक.
समाधान माने.
समाधान माने. गाव?
मानेगाव.
तालुका?
बार्शी.
बार्शी, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव पाचशे अठ्ठ्याण्णव सातशे चौऱ्याण्णव.
पुन्हा एकदा.
अठ्ठ्याण्णव पाचशे अठ्ठ्याण्णव सातशे चौऱ्याण्णव.
कितीपर्यंत द्यायची?
तीस पर्यंत.
तीस पर्यंत. तीस पर्यंत द्यायची. ज्यांना कोणाला हवी असेल मालकांशी संपर्क करा.